कर्जतमध्ये 270 कोटी रुपयांच्या विकास कामांचे लोकार्पण आणि भूमिपूजन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज रविवार 7 जानेवारी रोजी पार पडले. यामध्ये कर्जत शहरातील महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी स्वागत कमान, उल्हास नदी किनारी प्रति पंढरपूर आळंदी येथील 52 फुटी विठ्ठलाची मूर्ती, छत्रपती संभाजी महाराज स्मारक, शिवसृष्टी प्रशासकीय भवन याचेही लोकार्पण पार पडले. यानंतर कर्जत शहरातील पोलीस ग्राउंड येथे शिवसेना शिंदे गटाची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी कर्जत तालुक्यातील महत्त्वाच्या असलेल्या 100 खाटांचे रुग्णालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, कर्जत येथील भिसेगाव भुयारी रस्ता, खोपोली येथील भुयारी गटार आदी कामे जाहीर करताना पेण अर्बन बँकेत देखील लक्ष घातले जाईल असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. तर कर्जत खालापूर मतदारसंघासाठी सरकार हात आखडता घेणार नाही अशी ग्वाही देखील मुख्यमंत्री शिंदे यांनी कर्जत येथील जाहीर सभेत दिली. यावेळी मंचावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीरंग बारणे, आमदार भरत गोगावले, महेंद्र थोरवे, महेंद्र दळवी, सदा सरवणकर, संपर्क प्रमुख विजय पाटील, प्रमोद घोसाळकर, विकास गोगावले, RPIचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, शिवसेना शिंदे गट उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष संतोष भोईर, उपजिल्हाप्रमुख भाई गायकर यासह मान्यवर उपस्थित होते. कर्जत लाईव्हसाठी गणेश पवार, कर्जत.